Good morning everyone. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण Teaching Aptitude या युनिटवरती सर्व प्रश्न बघणार आहोत, जे की ऑगस्ट आणि नोव्हेंबर या महिन्यामध्ये 2011च्या एक्झामिनेशनमध्ये विचारले गेले होते. तर या प्रश्नांचं उत्तर जे आहे ते व्यवस्थितपणे एक्सप्लेन करून मी सांगणार आहे, त्यामुळे सर्वांनी हा सेशन शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि आणखीन एक गोष्ट सर्वात महत्त्वाची तुम्हाला सांगू इच्छितो. लेक्चर सुरू करण्याआधी आणखीन एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो. तुमच्या प्रिपरेशनला बूस्टअप करण्यासाठी, तुम्हाला येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा पेपर 1चा स्कोर वाढवून देण्यासाठी आम्ही पेपर 1 कंप्लीट कोर्स सुरू केलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती नोट्स मिळणार आहेत, मॉक टेस्ट, MCQs आणि PYQsचं PDF, live sessions, 2000 पेक्षा जास्त MCQs तुम्हाला मिळणार आहेत. या पूर्ण मटेरियल्सचा अभ्यास करून तुम्ही तुमचं प्रिपरेशन लेवल अप करू शकता आणि येणाऱ्या एक्झामिनेशनमध्ये तुमचा स्कोर खूप जास्त वाढेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर हा कोर्स लवकरात लवकर जॉईन करा, कारण कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला आता प्रिपरेशन करायचं आहे. 28 एप्रिल पासून ही बॅच जी आहे ती सुरू होत आहे. आज जर तुम्ही या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून जॉईन कराल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे. ठीक आहे, फटाफट जॉईन करा, प्रिपरेशन स्टार्ट करा, किंवा तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशनवरून सुद्धा जॉईन करू शकता. राईट, लक्षात ठेवा 28 एप्रिल ही आपली नवीन बॅच सुरू होणार आहे.
बघा, ॲप्लिकेशनच्या थ्रू तुम्हाला कसं जॉईन करायचं आहे. ग्लोबल ऑनलाईन ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. प्ले स्टोअर आणि ॲप स्टोअरवरती फ्री ऑफ कॉस्ट अवेलेबल आहे. डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं. ओपन केल्यावर असा डॅशबोर्ड तुम्हाला दिसेल. खाली स्टोअर सेक्शन आहे. स्टोअर सेक्शनमध्ये जायचं आहे आणि सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये महाराष्ट्र सेट. ठीक आहे, महाराष्ट्र सेट सर्च केल्यानंतर तुम्हाला समोरच तो कोर्स दिसेल, महाराष्ट्र सेट 2025 पेपर 1. त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर असा डॅशबोर्ड दिसेल. तिथे कंटेंट फोल्डरमध्ये तुमचे सर्व मटेरियल्स तुम्हाला दिसतील, डेमो सेशन्स वगैरे तुमच्यासाठी तिथे अवेलेबल आहेत. एकदा का तुम्ही बाय नाव वरती क्लिक करून कोर्स जॉईन कराल, ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सर्व मटेरियल्स हे अनलॉक होऊन जातील, ओपन होऊन जातील. तेव्हा तुम्ही तुमचा कोर्स जो आहे तो पूर्णपणे अवेलेबल करू शकता किंवा अवेल करू शकता आणि प्रिपरेशन स्टार्ट करू शकता. सो आजच्या आजच सर्वांनी स्टार्ट करायचं आहे. जर तुम्ही आज कोर्स जॉईन कराल तर तुम्हाला त्यामध्ये डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. ठीक आहे, सो त्यामुळे फटाफट जायचंय, ॲप्लिकेशन थ्रू कोर्स जॉईन करायचा आहे आणि प्रिपरेशन स्टार्ट करायचं आहे.
7 ऑगस्ट 2011चा हा प्रश्न आहे. अर्थपूर्ण अध्ययनाचा सर्वोत्कृष्ट दर्शक म्हणजे काय?
ए, परीक्षेत 80% अधिक गुण संपादनाची क्षमता. बी, एकही चूक न करता शिकलेला आशय अभिव्यक्त करण्याची क्षमता. सी, ज्ञानाचे समस्या निराकरणात उपाययोजन करण्याची क्षमता. आणि डी, ज्ञानाची दीर्घकाळ धारणा व यादृच्छिकरित्या प्रत्यावाहनाची क्षमता. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी, कारण ज्ञानाचे समस्या निराकरणात उपाययोजन करण्याची क्षमता म्हणजे तुमचं जे ज्ञान आहे त्याला तुम्ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी वापरत आहात, है ना. अर्थपूर्ण अध्ययन जर म्हटलं तर ते केवळ पाठांतर आहे का, है ना. 80% गुण हे पाठांतर करून सुद्धा घेऊ शकतो आपण, बरोबर ना. शिकलेल्या गोष्टीवर खोलवर म्हणजे डीपली अर्थ समजून घेणं हे जास्त गरजेचं आहे आणि त्याचा उपयोग प्रत्यक्षात करून घेणं आयुष्यामध्ये किंवा नवीन परिस्थितीमध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी, है ना. ही अध्ययनाची अर्थपूर्ण काय असते, क्षमता असते, म्हणजे तुमची क्षमता त्याच्यामुळे वाढत असते, राईट. मग एखादा विद्यार्थी जर एखाद्या प्रॉब्लेमवरती योग्य तो विचार करून जर तो सोल्युशन काढत असेल तर त्याचा खरा अर्थ आहे असं म्हटलं जातं, ठीक आहे. त्यामुळे आपलं ऑप्शन सी जे आहे ते बरोबर आहे. पुढे, विद्यार्थी सक्रिय अध्ययन करता असल्याचा निदर्शक खालीलपैकी कोणता आहे? वर्गात नियमित उपस्थित असतो, व्याख्यानाची काळजीपूर्वक टिप्पणी घेतो, शिक्षकाच्या प्रश्नांना नेहमी उत्तर देतो, की शिक्षकाच्या विधानांशी असहमत असल्यास आव्हान देतो, है ना. याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, जेव्हा शिक्षकाच्या विधानांशी असहमत असल्यास आव्हान देतो. कारण सक्रिय अध्ययन म्हणून विचारले येतं आपल्याला, बरोबर ना. सक्रिय अध्ययन करता, मग सक्रिय अध्ययन म्हणजे फक्त शिक्षक जे आहे ते सांगतात आणि ते आपण ऍक्सेप्ट करतो, ऐकून घेतो, तिथं पुरतं आहे का? नाही. तर तो काय करतोय, त्यावरती विचार करतोय, त्याला त्यामध्ये शंका आहेत, है ना, आणि त्या कधी कधी गरज पडली तर तो शंकावर चर्चा करायला सुद्धा ऍक्टिव्ह असतो. त्याच विद्यार्थ्याला आपण काय म्हणू शकतो, तो ऍक्टिव्ह आहे, ऍक्टिव्ह लर्नर आहे, बरोबर ना. आता जो विद्यार्थी शिक्षकांना किंवा शिक्षकांचे जे विधान आहे, शिक्षक जे काही शिकवत आहेत त्याच्याशी सहमत नसेल आणि त्यांनी प्रश्न विचारला किंवा तो प्रश्न विचारतोय, है ना, आपली स्वतःची भूमिका मांडत असेल, संवाद साधत असेल, तर तो खरा सक्रिय अध्ययन करता आहे, राईट. पुढे, Learning is dependent mostly on, अध्ययन प्रामुख्याने डॉट डॉट यावर अवलंबून असते. कशावर असते? नियमित उपस्थिती, अध्ययन प्रेरणा, उच्च बुद्धिमत्ता स्तर की स्मरणात ठेवण्याची क्षमता.
आहे की नाही? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन बी. ठीक आहे, म्हणजे मोटिवेशन टू लर्न, जे अध्ययन प्रेरणा ज्याला आपण म्हणतो. ठीक आहे, कारण कोणताही विद्यार्थी जर शिकण्यामध्ये स्वतःहून प्रेरित असेल तर तो अधिक उत्साहाने काम करू शकतो, लक्ष देऊन सखोल पद्धतीने तो शिकू शकतो. ठीक आहे, जेव्हा त्याला प्रेरणा जास्त, त्याला शिकण्याची प्रेरणा असेल तर. आणि जेव्हा प्रेरणा विद्यार्थ्यांना असते तेव्हा तेच त्या विद्यार्थ्याच्या शिकण्याच्या प्रक्रियेत मुख्य भूमिका निभावत असतात. ठीक आहे, विद्यार्थ्यांना कोणत्या परिस्थितीत बुद्धिमंथन ब्रेनस्टॉर्मिंग है ना ही युजफुल ठरते? ए, गणितातील अवघड समस्या सोडवण्यासाठी, बी, एखाद्या ऐतिहासिक व्यक्तीचे विविध गुणधर्म शोधण्यासाठी, सी, खुनाच्या रहस्यकथेतील अपराध्याबाबत अंदाज व्यक्त करताना, की डी, पाण्याचा अपव्यय कमी करण्यासाठी संकल्पना शोधताना. आता याचं खूप इंटरेस्टिंग आन्सर आहे ऑप्शन डी, असं मी त्याला कन्सिडर करतो की करेक्ट आन्सर आहे. कारण बुद्धिमंथन म्हणजे ब्रेनस्टॉर्मिंग ही काय, ही एक अशी प्रोसेस आहे ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या संकल्पना आहेत किंवा वेगवेगळे कल्पना है ना मोकळेपणाने मांडल्या जाऊ शकतात, त्याला ब्रेनस्टॉर्मिंग म्हणतो. त्यावर चर्चा केली जाऊ शकते है ना, त्या कल्पनामधून त्या कन्सेप्टमधून काही उपाय निवडले जाऊ शकतात, राईट. आता बघा आपण काय म्हटले तर पाण्याचा अपव्यय है ना कमी करण्यासाठी कल्पना शोधताना, म्हणजे बरोबर आहे. ब्रेनस्टॉर्मिंगमध्ये काय महत्वाचं आहे, नवीन नवीन कल्पना आहेत, उपाययोजना आहेत है ना, आणि जी काही सिच्युएशन आहे त्याबद्दल काय गरज आहे काय नाही हे शोधणं है ना. त्यामुळे अशा जर प्रॉब्लेम्स असतील, आता पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वेस्टेज, पाण्याचा जास्त वेस्ट होत आहे, ते कमी करायचं आहे है ना, असे समस्या असतील तर त्यावर विचार करताना ब्रेनस्टॉर्मिंग खूप जास्त युजफुल ठरतं. ठीक आहे, आता गणिताच्या समस्या सोडवायचं म्हटलं तर त्यासाठी काय लागतात, टेक्निक्स लागतात, त्यासाठी सूत्र आहेत, बरोबर. ऐतिहासिक माहिती सापेक्ष असते, करेक्ट. आणि जे आपलं रहस्य कथेचं जे ऑप्शन दिलं आहे खुनाच्या रहस्य कथेतील है ना, हे अंदाजाने सुद्धा सोडले जाऊ शकतात, बरोबर, आणि ती विश्लेषणात्मक असते. त्यामुळे डी हे करेक्ट आन्सर आहे तुमच्या ब्रेनस्टॉर्मिंग बद्दल. पुढे, संगणक सहाय्यक सादरीकरणाबाबत खालीलपैकी कोणते विधान असत्य आहे? विद्यार्थ्याकडे अधिक लक्ष पुरवण्यासाठी शिक्षकाला मोकळे करते, विद्यार्थी निष्क्रिय अध्ययन करता होतो, यातून विद्यार्थ्यांच्या आंतरक्रियांना वाव मिळतो की याचे विकसन शिक्षक करू शकतो. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, विद्यार्थी निष्क्रिय अध्ययन करता होतो.
ठीक आहे, हे विधान काय आहे? असत्य आहे. आपल्याला असत्यच विचारलं ना, असत्य विधान आपलं ऑप्शन बी आहे. हे काय करतं? विद्यार्थ्यांना निष्क्रिय करता का? नाही, है ना. आता जे कॉम्प्युटर जे आहे, कॉम्प्युटरचा यूज जरी केलं, कॉम्प्युटर असिस्टेड प्रेझेंटेशन जरी म्हटलं, है ना, तर हे योग्य पद्धतीने वापरलं तर विद्यार्थ्यांसाठी खूप आकर्षक आहे, त्यासोबतच खूप जास्त सक्रिय आहे आणि अध्ययन जे आपण करतो, लर्निंग जे आहे त्याचं माध्यम ठरू शकतं. ठीक आहे, मग यामध्ये व्हिज्युअल्स असतात, ॲनिमेशन्स असतात, प्रश्नोत्तर आपण करू शकतो, व्हिडिओ सुद्धा पाहू शकतो, है ना. या गोष्टी वापरल्यामुळे ते जास्त सक्रिय बनतात आणि जास्त अट्रॅक्टिव्ह सुद्धा बनतात. त्यामुळे ऑप्शन बी बरोबर आहे. बरोबर आहे इन the sense कॉम्प्युटरच्या रिलेटेड चुकीचं स्टेटमेंट आहे. मुक्त प्रश्नाचे मूल्यमापन करताना खालीलपैकी मुक्त प्रश्नाचे मूल्यमापन, अच्छा डबल झाले का? मुक्त प्रश्नाचे मूल्यमापन करताना खालीलपैकी सर्वात कमी महत्त्वाचा निकष कोणता? भाषेचे अलंकारिकता, सर्व संबंधित मुद्द्यांचा समावेश, मुद्द्यांची तर्कशुद्ध मांडणी की सादरीकरणातील मौलिकता. ठीक आहे, याचा राईट आन्सर आहे option A, figurativeness of language, भाषेची अलंकारिकता. ठीक आहे, आता हा प्रश्न जो आहे तो 27 नोव्हेंबरच्या एक्झामिनेशन मध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. याच्या पुढचे ह्या प्रश्नांचे जे डेट आहे, एक्झाम डेट, ते 27 नोव्हेंबरच असणार. ठीक आहे, बघा काय म्हणतोय प्रश्न, परिणामकारक अध्यापनासाठी सर्वात कमी महत्त्वाचे शिक्षक गुण वैशिष्ट्य आहे, कोणते आहे ते? परिणामकारक संप्रेषण कौशल्य, विद्यार्थ्यांप्रती सहानुभाव, विद्यार्थ्यांप्रती समभावात्मक अभिवृत्ती की उच्च शैक्षणिक संपादन, है ना. तर यामध्ये ऑप्शन डी बरोबर आहे, हाय अकॅडमिक अचिव्हमेंट, उच्च शैक्षणिक संपादन, राईट. कारण बघा परिणामकारक अध्यापन म्हणजेच इफेक्टिव्ह टीचिंग, राईट. सर्वात कमी महत्वाचं जर म्हटलं, कमीच विचारलं ना, सर्वात कमी महत्वाचं जर म्हटलं तर तो आहे ऑप्शन डी, राईट. आता प्राथमिक शिक्षण जर म्हटलं, बघा प्राथमिक शिक्षणात शिक्षकासाठी आवश्यक असणारे गुण काय असू शकतात, है ना, जे तुमचं पहिलं आहे परिणामकारक संप्रेषण कौशल्य, लहान मुलांशी संवाद साधण्यासाठी ते खूप जास्त महत्वाचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांप्रती सहानुभव आहे, है ना, त्यांच्या भावनांची, त्यांची जी गरज आहे, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घेणं सुद्धा खूप जास्त आवश्यक आहे. ठीक आहे, आणि समभाव जे आहे म्हणजे आपला तिसरा ऑप्शन तो सुद्धा महत्वाचा आहे, कारण सर्व विद्यार्थ्यांना समान संधी देणं गरजेचं आहे, है ना. आणि शिक्षणात काय करतं, न्यायतेसाठी आवश्यक आहे, न्यायासाठी म्हणजे समभाव त्याच्यामध्ये आला, बरोबर ना. परंतु डी जे आहे उच्च शैक्षणिक संपादन, हे जरी महत्वाचे असले तरी हे तर महत्वाचं आहेच, परंतु तरीही प्राथमिक शिक्षणाच्या बाबतीत इतर तिन्ही गुणांना जर कंपेअर केलं तर थोडं कमी महत्वाचं आहे. खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? प्रेरित नसणाऱ्यांपेक्षा प्रेरित अध्ययन करते अधिक चांगले शिकतात. Motivated learners learn better than unmotivated. ठीक आहे. मुलांपेक्षा मुली अधिक चांगल्या शिकतात. Girls learn better than boys. प्रौढांपेक्षा बालक अधिक चांगले शिकतात आणि बुद्धिमान व्यक्तीपेक्षा सर्जनशील व्यक्ती अधिक चांगले शिकतात. काय विचारलं याच्यामध्ये कुठलं सत्य आहे? तर याच्यामध्ये ए बरोबर आहे फक्त. ठीक आहे, जे प्रेरित नसणाऱ्यांपेक्षा प्रेरित अध्ययन करते अधिक चांगले शिकतात. चांगल्या धारणेची खात्री खालीलपैकी कशामुळे देता येते? शिक्षकाच्या दृक साधनांचा वापर म्हणजे use of visual aids by teacher, विद्यार्थ्यांच्या सक्रिय सहभाग, सुसंबद्ध उदाहरणांचा वापर आणि लास्टली अर्थपूर्ण अध्ययन अनुभूती. ठीक आहे, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, अर्थपूर्ण अध्ययन अनुभूती, मिनिंग लर्निंग एक्सपिरियन्स. ठीक आहे. अध्ययनाबाबत सध्याचा विचार कोणता? ए, अध्ययनकर्त्यांचे मन हे रिकामे भांडे आहे व शिक्षक त्यात ज्ञान भरतो. बी, प्रत्येक अध्ययनकर्ता त्याच्या पूर्वज्ञानाच्या आधारे संकल्पना तयार करतो. सी, अध्ययनकर्ता शिक्षकांनी दिलेली माहिती उत्सुकतेने ग्रहण करतो. आणि डी, अध्यापन चेतकाला दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद म्हणजे अध्ययन आहे. राईट, याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी, म्हणजेच प्रत्येक अध्ययनकर्ता त्याच्या पूर्वज्ञानाच्या आधारे संकल्पना तयार करतो. ठीक आहे, हे बरोबर आहे, एक्झॅक्टली बरोबर आहे. कारण आजच्या शिक्षण पद्धतीमध्ये है ना, शिकणे हे पूर्वज्ञान आणि नवीन माहिती याच्यातील संबंधातून घडत असते, याच्या in between that two things. आणि जेव्हा विद्यार्थी आपल्या आधीच्या अनुभवावर है ना किंवा पूर्वीच्या ज्ञानावर किंवा त्याच्या आधारावर नवीन माहिती समजून घेत असेल आणि त्याला नवीन संकल्पना त्याच्यामध्ये चेंजेस करायचे असतील किंवा रूपांतरित करत असेल है ना, तर तो जास्त इफेक्टिव्ह आहे. म्हणजेच त्याचा संबंध आहे सध्याच्या विचाराबाबत, राईट. त्यामुळे शिक्षक प्रक्रिया एक सक्रिय असते आणि व्यक्तिकृत अनुभव बनते. आलं लक्षात?
सर्जनशील विचार वृद्धिंगत करण्यासाठी संगणक उपयुक्त ठरतो. जेव्हा computer can be enhance creative thinking when विद्यार्थ्यांना प्रभावी पॉवर पॉइंट सादरीकरण पाहण्यास सांगितले जाते तेव्हा, की जेव्हा विद्यार्थ्यांना इंटरनेटद्वारे अद्ययावत माहिती संग्रहित करण्यास सांगितले जाते, की जेव्हा विद्यार्थ्यांना मुक्त समस्यांच्या निराकरणात संगणक वापरण्यास सांगितले जाते, की जेव्हा विद्यार्थ्यांना संगणकाचा वापर करून संशोधन अहवाल तयार करण्यास सांगितले जाते. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन सी. पुढे, प्रकल्प, प्रात्यक्षिके आणि विद्यार्थ्यांची सादरीकरणे यांचा समावेश करण्याचा प्रमुख उद्देश कोणता है ना? तर मी उत्तर सांगतो तुम्हाला आणि डायरेक्टली एक्सप्लेन करतो, तो आहे ऑप्शन सी. ठीक आहे, ऑप्शन सी म्हणजे काय, तुमचं मूल्यमापन सातत्यपूर्ण व सर्वंकष करणे. आलं लक्षात, हे त्याचं राईट आहे आन्सर, राईट. म्हणजे बघा, NEP जे आहे नॅशनल एज्युकेशन पॉलिसी व शिक्षणशास्त्र याच्या दृष्टिकोनातून विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी फक्त लेखी परीक्षा पुरेशी नाही आहे, बरोबर. तर त्यामध्ये प्रकल्प असणं, प्रात्यक्षिक असणं, सादरीकरण असणं याचा समावेश असणं गरजेचं आहे. ठीक आहे, ऑलराईट. सो असे आपले प्रश्न विचारले गेले होते एक्झामिनेशन मध्ये. यावरून तुम्हाला कळून चुकेल की कुठला सिलेबस है ना, कुठल्या चॅप्टरवरती प्रश्न येत आहेत, कुठल्या लेवलचे येत आहेत, राईट. बघा, पेपर 1चा कोर्स आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासोबतच पेपर 2 साठी सुद्धा तुम्ही कोर्स जॉईन करू शकता जे की आपल्याकडे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज किंवा व्हॉट्सअप कॉल करायचा आहे आणि पेपर 2 सुद्धा आजच जॉईन करून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला एक संधी आहे, पेपर 2 जर तुम्ही आज जॉईन कराल तर तुम्हाला paper 1 complimentary free of cost मिळणार आहे, राईट. त्यामुळे अजिबात उशीर करू नका, आजच या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि पेपर 2 ला जॉईन करून टाका. कॉमर्स, इकॉनॉमिक्स, हिस्ट्री जो तुमचा विषय असेल त्यासाठी. ठीक आहे, चलो, thank you so much, bye bye, have a great day.